bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण विसावे. आठ दिवसांनी यशोदा बरी होऊन घरी आली. ती मृत्यूच्या दाढेतून परत आली म्हणून सर्वांनाच आनंद झाला, पण त्या आनंदावर विरजण पडलं. बैलांचा रिकामा मांडव बघून तिने विचारलं, धनी खोंड काय झाले? त्याला काय सांगावं ते समजेनासं झालंय. तरी पण तो अडकळत म्हणाला, काकडवाडीच्या एका मैत्राकडे घालवल्यात, तुझ्या आजारपणात त्यांची हेळसांड होईल म्हणून घालवली. खोटं बोलायचं नाही असं ठरवून सुद्धा पुन्हा तो अनवधानानं यशोदाशी खोटंच बोलला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव काळवंडले. यशोदानं त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं. त्यानं नजर बाजूला केली. ती म्हणाली, धनी, हे तुम्ही खोटं बोलतायसा, हे हे सगळं खोटं आहे. तिचे धारदार शब्द त्याला अस्वस्थ करून गेले. त्याच्या जिभेवरून पुन्हा असत्य बाहेर पडलं. तो म्हणाला, तुझ्या आजारपणात खोंडांची हेळसांड नको म्हणून खरंच काकडवाडला घालवी ती. ती कातावून म्हणाली, घ्या माझी शपथ, घ्या. तिच्या शपथेच्या प्रश्नावर त्यानं मौन धरलं. तशी ती म्हणाली, धनी, म्या मेलो असती तरी चाललं असतं, नाहीतरी आता पिकत चाललेलं पान कवा तरी गळणारच होतं. पण तुम्ही माझ्या लेकरांचा सौदा माझ्या जीवासाठी केलासा. ती गहीवर घालून रडू लागली. अनुनं पुढं होत तिला सावरण्याचा प्रयत्न केला. बाजूलाच उभ्या असलेल्या नामदेवाच्या मनात असंख्य प्रश्नचिन्ह उभी राहिली. त्याचा चेहरा गंभीर झाला. आपल्याच घरातल्या पिढ्यानपिढ्यांना ग्रासलेल्या विदारक दारिद्र्याची त्याला जाणीव झाली. यशोदाला सावरायला श्रीपतीकडे आता शब्द नव्हते. तो उठून डाळिंबाच्या बागेकडे गेला. अनु मात्र आपल्या सासूबाईला समजावत राहिली. नामदेवानं छपरातून सायकल बाहेर काढली. तो अनुला म्हणाला, जरासा गावाकडून येतो जातो. आणि तो सायकलवर स्वार झाला. गावाच्या वेशीवरच त्याला लोहाराचा दादू भेटला. तो समोरून मोटरसायकलवरून येत होता. नामदेवानं सहजच त्याला हात केला. दादूनं आपली मोटरसायकल थांबवली. नामाही सायकलवरून उतरून त्याच्या शेजारी थांबला. तो मोटरसायकलवर बसलेला. दादू नामदेवाच्या मराठी शाळेतला मित्र. तेव्हा शाळेत फाटक्या चड्डीवर आणि मळक्या शर्टावर यायचा. शाळेत दंगा करण्यात पटाईत. मास्तरची पहिली छडी त्यालाच बसायची. तरी पण ऊ की चू करायचं नाही. मार खायला ताठ. शाळेत प्रत्येक वेळी नापास व्हायचा. पण पटसंख्येसाठी मास्तर त्याचे वरच्या वर्गात नाव घालायचे.
आता तो खूप बदललेला. त्याच्या अंगावर पांढरी शुभ्र भट्टीची कपडं होती. केसांचा भांग उलटा पाडलेला, पिळदार मिशा राखलेल्या, दाढी केलेली, बुटक्या उंचीचा, गव्हाळी रंगाचा, भरदार शरीरयष्टीचा गडी. तो म्हणाला, नामा, माझ्याकडे बघतोयस का असा? नामा म्हणाला, दादू किती बदललास, एखाद्या पुढाऱ्यासारखा रुबाब आहे तुझा. काय करतोस? हसत हसत दादू म्हणाला, म्हणालास तर मी पुढारीच आहे. गावातलं पाटील सरपंच आपल्यासनी दबकूनच असत्यात. आणि काय करतोस म्हणशील तर पहिला लव्हाराचा धंदा मोडीत काढला आणि एक हातभट्टी टाकली. जोडीला एक मटक्याचं खोकं बी आहे. चांगली कमाई आहे म्हणून ह्यो रुबाब, नाहीतर कोणी विचारलं असतं आपल्याला. हे त्याचं बोलणं नामदेव ऐकत राहिला. त्याच्या वागण्याचं त्याला आश्चर्य वाटलं आणि कौतुकही, कारण दादू बेदरकार बोलत होता. तू काय करतोस? लई शाळा शिकलास म्हणते ती, असं दादूने विचारलं. उदासवाने नामदेव म्हणाला, कसली आली आहे शाळा, आणि शिकून तरी काय उपयोग होतोय? त्यापेक्षा तुझी व्यवसायाची पदवी श्रेष्ठ वाटते. निदान स्वाभिमानानं तरी जगतोस. त्यावर दादू म्हणाला, तुला सांगायचं तर आता ह्या गावात बी मला कोण दादू म्हणत नाही, सगळेजण दादा म्हणूनच बोलावतात ती. हे काय कमी झालं वय? खरं आहे तुझं, चलतो मी, असं म्हणून नामदेवानं सायकलवर टांग टाकली. आपली गाडी सुरू करीत दादू म्हणाला, नाम्या, कधी अडचण लागलीच तर ये माझ्या अड्ड्यावर. नामानं फक्त मान हलवली. दादू धुळा उडवीत निघून गेला. नामा म्हणाला, दादूचा दादा झालाय तर. माणसं खोट्यालाच नमस्कार घालतात, काय म्हणावं या नियतीला. भैरोबाच्या देवळाच्या कोपऱ्यावर त्याला जे एस गॅरेज दिसलं. त्यानं गॅरेजच्या शेडमध्ये सहजच विचारलं. त्याची सायकल थांबली. आतून निळ्या कपड्यातल्या संभानं त्याला हाक मारीत म्हटलं, नामदेवराव, लई दिसानं दिसलं सा. खरं तर संभा त्याचा वर्गमित्रच. सातवीनंतर शाळा सोडून मामाच्या गावी जाऊन राहिला. आता तोच संभा निळे पॅन्ट शर्ट घालून स्वतःचं मोटरसायकलचं गॅरेज चालवित होता. सात आठ गाड्या त्याच्या दारात उभ्या होत्या. किडकिडीत अंगाचा उंचापुरा गोरा पान संभा ऑइलच्या काळ्या रंगानं काळपट झाला होता. नामाला बघून त्यानं हातातला पाना थांबविला. तो गॅरेजच्या दरवाजात आला.
नामदेवाला आदरानं बोलवणारा तो त्याला पहिला दोस्त भेटला. तोच नामदेवला म्हणाला, काय करतोस? बी एड झालास म्हणून कळलं, बरं झालं. कुठंतरी मास्तर होशील, नाहीतर आमच्या नशिबात हाईच ह्यो पाना आणि ही निळी कपडं. विचारायचं म्हणून नामा म्हणाला, इथंच कुठंतरी तुझं घर होतं ना? तो गॅरेज पाठीमागच्या एका टुमदार बंगल्याकडे बोट दाखवत म्हणाला, हेच आपलं घर. याच्या जागेवर पहिलं साधं घर होतं. हे आपण आपल्या कमाईवर नवीन बांधलंय. मागच्या वर्षी लगीन बी झालं. सगळं कसं बरं आहे बघ. कुठं शिकलास हे काम? शाळा सोडून मामाच्या गावाला गेलो. मामा पण असाच मिस्त्री होता. त्याच्या गॅरेजमध्ये कामाला राहिलो. ही विद्या घेऊनच गावाकडे आलो. आपलं आता नाव झालंय. आसपासच्या पाच सहा गावचं गिराईक पण आपल्याच गॅरेजला आहे. अशी संभानं सविस्तर माहिती दिली. त्याला हस्तांदोलन करून नामदेव सायकलवर बसला. स्वतःलाच म्हणाला, कशाला हा शाळेचा अट्टहास केला कुणास ठाऊक. कमी शिक्षण घेऊन सुद्धा जगतावाचा संभाजी श्रेष्ठ ठरला म्हणायचा. मारुतीच्या देवळाजवळच्या कोपऱ्यावर समोरून कुलकर्ण्याचा अवधूत आला. अवधूतला पाहून त्यानं सायकल थांबवली. अवधूत ही थांबून त्याला हस्तांदोलन करत म्हणाला, नाम्या कसं चाललंय रे? कुठं असतोस? ठीक चाललंय, अजून नोकरी नाही, बी एड झालोय, असं नामा म्हणाला. आणि त्यानं अवधूतची ख्याली कुशाली विचारली. अवधूत म्हणाला, चल पहिल्यांदा मारुतीचं दर्शन घेऊ, तिथंच बसू गप्पा मारत. आज सुट्टीमुळे मीही रिकाम आहे. दोघंही मारुतीच्या देवळात गेले. त्यांनी देवदर्शन घेतलं व बाहेर येऊन अंगणातल्या दगडी जोत्यावर पाय सोडून बसले. नामदेव म्हणाला, अवध्या, इथंच आपण शाळेच्या मधल्या सुट्टीत चोरून विड्यांची थोटकं ओढायचो. एकदा त्या थोरावडे गुरुजींना सापडलो आणि काय मार खाल्ला आपण. अजूनही तो त्यांच्या छडीचा मार माझ्या स्मरणात आहे. अवधूत म्हणाला, आणि ती थोटकं मान्याचा बाप्या शोधून आणायचा. त्या बाप्याच्या संगतीनं जळकी थोटकं सुद्धा आपण ओढली. यावर दोघंही खो खो हसली. पुन्हा नामदेव बापू मानेची आठवण काढत म्हणाला, अवध्या, तो बापू सध्या काय करतो रे? अवधूत म्हणाला, काय करणार, शाळा संपल्यानंतर मोठा होईल तसा बिघडत गेला. गुंडागर्दी करायला शिकला. वाईट नादानं सध्या एका चोरीच्या प्रकरणात जेलमध्ये शिक्षा भोगतोय म्हणे. हे ऐकून नामदेव हळहळला. पुन्हा अवधूत म्हणाला, ते जाऊ दे सगळं, तुझं काय चाललंय ते बोल. मी सध्या सुशिक्षित बेकार आहे. नोकरीसाठी लाच द्यायला पैसे नाहीत, त्यामुळे पदव्यांचं भेंडोळं घेऊन हिंडतोय नोकरीसाठी, असं नामदेव निराशाजनक बोलला आणि अवधूतला म्हणाला, तू नोकरीस आहेस ना? अवधूत म्हणाला. कसली आली आहे नोकरी? बारावीनंतर एका नातेवाईकाच्या वशिल्याने आटपाडीच्या तहसील कचेरीत लेखनिक झालो, पण तो सुद्धा कंत्राटी. चार वर्ष झाली तरी पण कंत्राटीच. म्हणे सरकारी कायदा आहे, सरकारला कायम नोकऱ्या देता येत नाहीत. असलं हे सरकार. लग्नासाठी मुलींची स्थळं येतात, पण पण काय करून टाकायचं लग्न, असं नामदेव म्हणाला. कसलं लग्न करतोस? कंत्राटी पगारावर आपलंच भागत नाही, तिथं बायकोला कसं सांभाळणार? खरं सांगू नाम्या, ह्या नोकरीपेक्षा भिक्षुकी केली असती तरी परवडलं असतं. निदान लोकांची पूजापाठ करून लग्न तरी केलं असतं, असं अवधूत म्हणाला. त्यावर जरासा चिडीनं नामा म्हणाला, हे सरकार तरुणांचं मारेकरी आहे. ज्यांना काम देतंय त्यांना जगण्याची हमी देत नाहीये, आणि ज्यांना नोकरी पाहिजे त्यांच्यासमोर लाच आणि देणग्या देण्याचा प्रश्न आहे. सगळा भ्रष्टाचार आहे, सारा भ्रष्टाचार. गरीब तरुणांच्या जगण्याच्या वाटाच बंद केल्या त्या हरामखोराने. अरे तो धनगराचा Mangya Mane M A B Ed झाला, पण देणगी द्यायला पैसे नाहीत म्हणून पुन्हा मेंढराच्या मागे जातोय. किती भयानक आहे नाही? मी तर नोकरीची आशा सोडली आहे. गंभीर होत अवधूत पुढे म्हणाला, खरं म्हणतोस? मंग्या एम ए बी एड झाला? न व्हायला काय झालं? शाळेत जातीवंतच हुशार होता म्हणे. त्यात त्याचा परगावचा मामा मराठी शिक्षक होता. तो पुढचं शिक्षण मामाकडेच परगावात शिकला म्हणे. अशी नामदेवानं पुस्ती जोडली. पुन्हा नामदेव म्हणाला, तशी त्यानं चार पाच ठिकाणी कंत्राटी नोकरी केली, पण संस्था चालकानं त्याला पैसे नाहीत म्हणून पुन्हा घरात येऊन बसला. काय करणार बिचारा? अशी चर्चा होऊन अवधूत निघून गेला. नामदेवानं गावात फेरफटका मारून आपली सायकल पुन्हा मळ्यातील वस्तीच्या वाटेला लावली. पण त्याच्या मनात मात्र सगळ्यात जास्त जे एस गॅरेज चालवणारा जगतापाचा संभा घर करून बसला. त्याला सारखं वाटत राहिलं, अगदी कमी शिक्षण घेऊन सुद्धा संभानं स्वतःच्या हिमतीवर धंदा केला, टुमदार घर बांधलं. आपण काय मिळवलं? एक पदवीचा कागद. नोकरीसाठी प्रत्येक ठिकाणी लाचार बनवणारा. त्यापेक्षा संभाची व्यवहाराच्या विद्यापीठातली पदवी श्रेष्ठ. निदान ती स्वतंत्र जगायला तरी शिकवते. तो गतीनं सायकलचे पॅन्डल मारीत राहिला. आपण जगण्यासाठी काय करावं याचा विचार करू लागला आणि त्याच्या नजरेसमोर त्यानं खूप वर्षांपूर्वी बघितलेलं एक गाव उभं राहिलं, भैरवपूर.
खार जमिनीच्या पट्ट्यात वसलेलं एक छोटंसं गाव. तिथं पावसाळ्यात दलदल व्हायची. माणसं जनावरं दलदलीत फसायची. आत खोल खोल जायची. त्या खार जमिनीत पिकं जुजबीत यायची, ती पण खरीपाची. आणि त्या रानाचं वैशिष्ट्य म्हणजे ते रान आणि गाव काटेरी बाभळीने वेढलेलं. तिथल्या माणसांना परिस्थितीशी झुंज देत जगावं लागायचं. तिथली माणसं आसपासच्या पंचक्रोशीत कामावर रोजगारावर जाऊन आपला उदरनिर्वाह करायची. त्याच गावात कोणीतरी संकरित गायीचा पशुपालन व्यवसाय राबवला. इंधन विहिरीच्या पाण्यावर गायींच्या पाण्याची गरज भागवली. वैरण विकत आणली. नव्हे, त्या खार जमिनी वैरणीसाठीच वापरल्या. एकानं उभा केलेला प्रकल्प यशस्वी झाला. तो पाहून दुसऱ्यानं केला. बघता बघता गावात घरटी संकरित गायी आल्या. दुधाची डेअरी आली. गावातून टँकर भरून दूध मुंबईला जाऊ लागलं. गाव संपन्न झालं. तिथला रोजी रोटीचा प्रश्न मिटला. हे गाव एका मित्राच्या संगतीनं त्या गावात गेलो होतो तेव्हा पाहिलेलं. तिथल्याच एका वयस्कर माणसाच्या तोंडून त्या गावाची चित्रकथा ऐकलेली. त्या दिवशी त्या गावातून निघताना आपणही त्या गावाच्या जिद्दीला सलाम केला होता. हे हे सगळं आठवून नामदेव स्वतःशीच म्हणाला, आता आपणही त्याच वाटेवरून जायचं. तसाच एखादा प्रकल्प उभा करू. स्वतःची दूध डेअरी काढू. जो धंदा आपल्याला स्वाभिमानानं जगायला शिकवेल तोच करू. या निश्चयानं त्यानं पुन्हा जोरानं पांडेल मारले आणि पहिल्यापेक्षाही सायकल गतीनं गाडी वाटेवरचा फुफाटा उडवीत धावू लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.